त्या विषय मिळत नव्हता, पण महाराजांचा पुतळा कोसळला, सगळे झोपेतून जागे, चला चला विषय मिळाला, दौंडी फुटायला लागले. आणि आज महाराष्ट्रभर महाराष्ट्राला वेठीला धरायचं काम आज हे तिन्ही पक्ष करतायत. जनतेने यांना दूर ठेवायला पाहिजे. या वेळचा असा पराभव यांचा करायला पाहिजे, परत निवडणुकीला सामोरं जायला शिल्लक राहता कामा नये. संख्येने नाही तर दुसरंच काहीतरी समजा का माझ्या तोंडी लगेच शब्द जोडले जातात. आणि म्हणून मी सांगेन, महाराष्ट्रातलं वातावरण बिघडायचं काम हे तीन पक्ष करतात. सरकारलाही माझं म्हणणं आहे, कडक कारवाई करा. पुतळ्याच्या बाबतीत जो जर चुकी झाली असेल कारवाई व्हायलाच पाहिजे. एक अनुभवी दर्जेदार पुतळा तयार करेल, ठराविक कालावधी अशाला काम द्या, जाही टेंडर करा, सगळ्या पक्षाच्या एकेका माणसाला कमिटीत घ्या आणि पुतळ्याचं टेंडर काढा, संशयाला जागा ठेवू नका. पण आज उद्धव ठाकरे गेम खेळतायत, द्वेष करतायत, भांडणं लावतायत. हे पाहता महाराष्ट्राचं वातावरण गढूळ करण्याचं काम उद्धव ठाकरे ची शिवसेना करते ना, आणि त्यांचे कार्यकर्ते, बाबांनो करू नका, चपला माराल पण पुढचं काय भवितव्याला हा उद्धव ठाकरे येणार नाही ना तो चिमणा येणार. ते चिवचिव करते ना, काही नाही, दम नाही, इथे दिसलं तिथे नाही. त्यामुळे आपल्याला विनंती आहे, या महाराष्ट्रासाठी, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, त्या महाराष्ट्राच्या हितासाठी, जनतेच्या हितासाठी आपण सर्वांनी म्हणून एक सलोखा निर्माण करू. जाती धर्माचं ते संपलं पाहिजे आणि एकजुटीने महाराष्ट्र एक प्लस देशातील एक राज्य होऊ द्या. भारतामध्ये सगळ्यात जास्त दरडोई उत्पन्न महाराष्ट्राचं होऊ द्या, सर्व क्षेत्रात महाराष्ट्र आघाडीवर जाऊ द्या. अशासाठी भांडा आवडेल, त्याला विचार लागतात, त्याला थोडं नॉलेज लागतं, ते वापरावं लागतं. आणि त्यासाठी सर्वांनी सलोखा निर्माण करण्यासाठी निवडणुका येतील जातील, काम करणं आवश्यक आहे, एवढंच मला आजच्या प्रसंगी सांगावंसं वाटतं. आणि त्या बाई कोण चपला मारतायत त्यांना सांगेन लवकरच घरी या.
पण लक्षात ठेवा, जे काय कराल आणि केलं मी विसरत नाही, आठवण ठेवणारापैकी एक आहे. त्याचा फायदा हे म्हणतात तसं होत नाही. त्यांनी सर्वे करू दे, त्यांना आपण त्यांचं स्वतःच खुश होऊ दे. अरे आता ही घटना घडली, आमच्या एवढ्या जागा वाढतील, एवढ्या, हे त्यांना आनंद, पण तो ना आनंद खरा करू देणार नाही आम्ही. मी आहे ना तिथे.